नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिली सर्वांना माझा नमस्कार. तर गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि शुभ सकाळ. आज आता माझी आंघोळ झालेली आहे आणि आता आज आपल्याला आहे आषाढी एकादश. तर आषाढी एकादशीच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज तुम्ही काय काय फराळाचं बनवणार आहे तर ते पण नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका आणि मी काय बनवणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मस्त असा बा बाहेर खूप पाऊस चालू आहे आमच्याकडं, खूप रात्रंदिवस नाशिकला पाऊस चालू आहे. तर खूप कंटाळा आला आहे पावसाचा. पावसामुळे शेतकऱ्यांना पेरता येईना, काही करता येईना आमच्याकडं. खूप बळीराजा खूप म्हणजे टेन्शनमध्ये आला आहे. पण आता काय निसर्ग आहे तो, आपलं काय चालतं निसर्गापुढे. तर हे बघा, मी आता शेंगदाणे भाजते, मस्त खिचडी करणार आहे. पण शेंगदाणे कसे भाजायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता मी एकदम कमी गॅसवर शेंगदाणे भाजायला टाकलेले, एकदम कमी गॅसवर शेंगदाणे भाजायचे. त्याची खिचडी पण खूप छान होती, खरपूस लागते एकदम. आणि शेंगदाणे असे खरपूस भाजले का एकदम म्हणजे ते कूट पण असा तांबूस कलरचा होतो, असा सफेद नाही होत आणि खिचडी खूप सुंदर लागते. तर मी शेंगदाणे भाजते, तुम्हाला दाखवते. तर हे बघा काय करायचं, कमी गॅसवर आधी फ्राय पॅन किंवा कढई तापून घ्यायची गरम करून आणि नंतर शेंगदाणे ना जवळजवळ अर्धा तास झाला आहे, एकदम एकदम कमी गॅस आहे, पूर्ण पूर्ण लो फ्लेम, एकदम कमी गॅसवर शेंगदाणे भाजायचे. आणि असे हळूहळू हळूहळू भाजले ना धीमे धीमे शेंगदाणे तर ते एकदम असे खरपूस होतात. हे बघा, आणि एकदम असे क्रुम क्रुम लागतात खायलासुद्धा मस्त. आणि त्याची खिचडी पण खूप छान होती. सर्वांच्याच घरी आज वेगवेगळे पदार्थ असेल. आज सकाळी आम्ही खिचडी करणार आहे, झिरकं करणार आहे, अजून काय राहणार आहे ते तुम्हाला मी दाखवेल. तर हे बघा, साबुदाणा भिजवला आहे मी रात्री. आणि बघा साबुदाणा रात्री भिजवला बघा किती म्हणजे एकदम सुटसुटीत झाला आहे. आणि बघा असा साबुदाणा म्हणजे असा चिकट होऊन जातो ना कोणाकोणाचा, पण हा साबुदाणा ना एकदम छान आहे. आणि डी मार्टमधून आणलेला आहे बरं का, आपले नाशिक रोडला अशोका हॉस्पिटलच्या तिथं नाही का ते डी मार्ट मार्ट आहे, त्या डी मार्टमधून आणलेला आहे हा साबुदाणा. बघा एक एक दाणा असा मोकळा झाला आहे बघा, खूप. बघा डी मार्टमधला माल आहे ना खूप छान आहे. तुम्ही पण नाशिकमध्ये राहत असाल तर नक्की डी मार्टमधून आणा साबुदाणा, एकदम असा सुटसुटीत. रात्री टाकलाय भिजत बरं का मी बघा. चला आता आपण पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला नंतर.
तर मस्त असं अशी विठ्ठलाच्या मूर्तीला पण फुलं वगैरे वाहिले, गणपती बाप्पाला पण वाहिले आणि मस्त असं दिवा लावला आहे. मस्त म्हणजे लावला बा, देवापुढं ज्योत लावलीच पाहिजे. आणि अगरबत्ती ओवाळते, पूजा करते. तर आज ना विठ्ठलाच्या मूर्तीला तुळशीपत्र व्हायचं बरं का. तर पूजा झाली माझी. तर हे बघा मस्त असं फुलं पण वाहिले, मस्त असं तुळशीपत्र व्हायचं. विठ्ठल आणि रुक्मिणी मातेला तुळशीपत्र व्हायचं, फुलं पण वाहिले आहे. पूजा झाली आहे आता माझी. बस. आणि बघा शेंगदाणे जर असे खरपूस भाजले तर हे साल आहे ना लगेच निघून जातं बघा. आणि खायला पण इतके छान लागतं ना, असं कुरुम कुरुम खूप मस्त. बघा एकदम मस्त असे खरपूस भाजले शेंगदाणे. खरपूस म्हणते बरं का आमच्याकडं, असं लाल लाल शेंगदाणे भाजले का असे मस्त तांबूस कलर आणि इतके बी मस्त लागताय ना, खूप छान. तर बघा कसा कूट झाला एकदम मस्त असा खरपूस शेंगदाण्याचा कूट असा लाल लाल कलरचा होतो बरं का, मस्त असा तांबूस. खिचडी पण तशीच होईल आता मस्त. आता या मिरच्या आहे ना झिरक्यासाठी काढले मी, कोथिंबीर आहे. हे बघा मस्त झिरकं. आणि आम्ही झिरक्याला आहे ना असं उपवासाच्या याच्यामध्ये झिरक्यामध्ये ना साखर टाकतो बरं का. तर एवढ्या झिरक्यात मी ना पोहे खायचे दोन चमचे साखर टाकली आणि मस्त अशी कोथिंबीर. बघा किती छान झालं आहे झिरकं. तर हे बघा मंडळी मस्त अशी साबुदाणा पापड येते, डी मार्टमधूनच आणले बरं का उपवासाचे साबुदाणा पापड. यावर्षी काय उन्हाळ्यात पाऊस आल्यामुळे माझ्याकडनं काहीच फराळाचं झालं नाही. आम्ही फक्त वडे केलेले, दुसरं काहीच झालं नाही, कारण मी यात्रेला गेले होते नर्मदा फेरीला. तर बघू आपण हे पापड कसे म्हणजे असे तळल्यानंतर कसे होतात बघू हं. तर हे बघा एक पापडी टाकली आहे मी. बघा किती मोठी झाली आणि किती छान झाली बघा. आणि हे बघा एक तळली आधी, किती मोठी होती बघा आणि एकदम साबुदाणा दिसतोय त्याच्यामध्ये.
तर मस्त अशी खिचडी साधी. आता बटाटे, हिरवी मिरची मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे बटाटे, म्हणजे परतून घ्यायचे आपल्या मराठी भाषेत म्हणजे. तर बटाटे शिजले आता. मग आता शेंगदाण्याचं कूट घालते. आता थोडा कमी टाकला मी याच्यामध्ये. अशी मस्त अशी बटाट्याची चटणी झाल्यासारखं वाटतं बघा, मस्त उपवासाची चटणी, खूप छान. आणि बघा साबुदाण्यावर पण थोडासा कूट टाकलेला आहे म्हणून थोडा कमी टाकला. आणि सेंदा नमक, सेंदा मीठ टाक.